तर आम्हाला लाडू नाही देत त्याने. पहिलंच म्हणायचं होते लाडू नाही म्हणून, आम्ही कशाला उभा टाकत होते.
भाविक 4-4 तास उभे आहेत, तरी सुद्धा यांचा मनमानी कारभार चालू आहे.
काढले व्हिडिओ, काढले मी यार मोबाईल काढले, काढले व्हिडिओ, दे मोबाईल दे. हा लाडू तरी देत नाही. बोलला ना पप्पा तर मध्ये म्हणून
बघा पूर्ण गाडी आले भरून. तर इथे Ladu Prasad पश्चिम द्वाराच्या इथे गाडी भरून आले पूर्ण. याचा बुंदीचे लाडू पूर्ण भरून आले. तर बघा आतमध्ये स्टॉक भरणं चालू आहे, पण त्यांचे कामगार असं सांगतात की आता लाडू भेटणार नाही, हा सकाळसाठी स्टॉक आहे. मग कधीपासून जे वारकरी कितीतरी 4 वाजल्यापासून, हां 4 वाजतापासून लोक लाईनीत उभे आहेत, 6 वाजता मिळणार म्हणून या होपने.
हे 5 4 वाजल्यापासून लोक उभे आहेत, 6 वाजता मिळणार होते म्हणून सांगत.
आणि आता बघा रात्रीचे वाजलेले आहेत, रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत, 7:45 झालेले आहेत हमखास, तरीसुद्धा पब्लिक थांबलेली आहे, कारण की लाडूचा प्रसादाला मान असतो त्या लाडू घेण्यासाठी. आणि आता मंदिर समितीचे
आता जो स्टॉक आला तो उद्या म्हणून सांगतात ते लोक. तर एवढे लोक उभे आहेत जे 4 वाजल्यापासून उभे आहेत ते कसे आहेत?
काहीतरी पदाधिकारी सांगतात की हा लाडू आता मिळणार नाही, उद्या सकाळी मिळणार. मग हे भाविक लाईनीमध्ये एवढ्या वेळचे उभे आहेत, ते कशासाठी?
3 तास झाले, 3 तास झाले उभा राहून, तर आम्हाला लाडू नाही देत त्याने. पहिलंच म्हणायचं होते लाडू नाही म्हणून, आम्ही कशाला उभा टाकत होते.
3 तास झाले आजी सुद्धा स्वतः उभे आहेत, 4 तास झाले काका उभे आहेत. आणि मी मगाशी तुम्हाला दाखवलं तेव्हा 2 तास अगोदर मी स्वतः आलेलो लाडू घ्यायला, तुम्हाला दाखवलं, तरी लाईन खूप होती म्हणून मी थांबलो नाही, मी तिकडे गेलो. आता परत येऊन बघतो तर लाईन खूप लांब गेले, तसेच लोक थांबलेले आहेत. आत्ता जस्ट गाडी आले, खाली होते आणि त्यांना विचारलं तरीसुद्धा ते सांगतात आहे का सकाळी हे करणार म्हणून. तर एवढे भाविक लाईनीत उभे आहेत ते कशासाठी?
प्रसादासाठी उभे आहेत सगळे. प्रसादाला उभा राहून सुद्धा आज हे लोकांनी एक मध्ये मध्ये पोलिसांनी देत होते, इतर लोकांना देत होते, म्हणून त्याने एक कर्म इथे एक प्रसादाला आलेला भक्त त्याला त्याने विचारला असता या लोकांनी आता उलट उत्तर द्यायची सुरुवात केलेली आहे. हे लोक सांगतात की आता हे जे लाडू आहेत यांना राजगिऱ्याचे लाडू मिळतील, कारण राजगिरे लाडू लोकांनी घेतले आहेत. आता बुंदीचे लाडूचा अख्खा टेम्पो उभा आहे, त्याच्यातला अर्धा टेम्पो इथे खाली झालेला आहे, पण तरी पण त्यांचं देणार नाही, कारण त्या व्यक्तींनी त्याला प्रश्न विचारला की तुम्ही त्या लोकांना का देता, आम्ही लाईनीत उभे आहोत.
दादा, ए दादा, लाडू नाही मिळणार का आता? बुंदीचे लाडू नाही मिळणार का आता? बुंदीचे लाडू नाही मिळणार का आता? हा
बोला आता बोल, कधीशी बोलत होते ना, आता बोला.
ए भाई, ए भाऊ, बुंदीचे लाडू नाही मिळणार का आता? बुंदीचे लाडू नाही मिळणार का आता?
हा, मग आता एवढे लोक भाविक उभे आहेत 3 तासापासून, 4 तासापासून, ते कशासाठी आहे? लोक येडे आहेत का? 4 तास तुम्ही 6 वाजता सांगितलं तरी यायला.
गेल्या 7:45, 8 वाजता जायला आले बरं.
बोला साहेब.
हे बाजूला घे, माझं घे, मी काय ते सांगतो. हे मध्ये घुसत होते, मी बोललो म्हणून हे केले या लोकांनी.
साहेब, साहेब नाही मिळणार का लाडू आता?
मनमानी करतात.
हा साहेब, किती वेळ मग तुम्ही सांगताय सकाळसाठी लाडू आहे? मी त्याचं नाही बोलत आहे. तुम्ही तुमचे पदाधिकारी काय सांगतात आहे का लाडू नाही मिळणार? अरे साहेब, तुम्ही हिशोब करा, त्याचा वांदा नाही आहे. हा, मग त्यांना सांगा की मिळणार म्हणून. भाविक 4 तास उभे आहेत, ते येडे आहेत का? 4 तास झाले भाविक उभे आहेत. तुम्ही 6 वाजता सांगितलं तरी आता 7:30 वाजले, 4 वाजतापासून लाईनीत उभे आहेत ना लोक. तुम्ही अरेराई करणार असं चालणार आहे का? अख्खा गाडी भरून लाडू आलाय तरी सुद्धा ही लोक आता देणार नाही. आता जेव्हा व्हिडिओ काढायला घेतली तेव्हा लोक बोलतात का देणार. आता हे जेव्हा त्यांनी पूर्ण कॅरेट वगैरे लावलेत, आता देणार सांगतात आहे. 4 तास झाले लोक इथे लाईनीत उभे आहे पूर्ण. मी मगाशी सुद्धा दाखवलं,
हे घे बाजूला माझ्या घे, मी काय झालं ते सांगतो. हॅलो, हे मध्ये लाडू देतो ते काउंटर लाईन बंद केली आणि या लोकांनी मध्ये द्यायला लागले. मी ओरडलो म्हणून या लोकांनी लाईन बंद केली.
मनमानी कारभार चालू आहे पूर्ण.
सगळे लोक उभी आहे, काय येड लागले का?
भाविक 4-4 तास उभे आहेत तरी सुद्धा यांचा मनमानी कारभार चालू आहे.
मनमानी कारभार नाही, यांचा कारभार आहे ह्यो. यांच्या बापाचं देऊल का नाही, यांचे बापाचं देऊल आहे.
मगाशी जेव्हा लाडू होते तेव्हा ते पोलिसांना देत होते, तेव्हा आम्ही काय बोललो नाही. हा, आम्हाला देखील माहिती आहे पोलीस पूर्ण रात्र सेवा देतात, त्यांना लाडू दिले मध्येतून, आम्ही त्याच्याबद्दल काहीच बोललो नाही. पण भाविक त्यानंतर 4-4 तास उभे आहे आणि त्यांना लाडू नाही देणार, याला काय हे मतलब आहे? आता आपण इथेच थांबणार आहोत, बघूया काय करते. मिळणार आहे की नाही दादा? मिळणार आहे की नाही? मिळणार आहे ना? हा, मगाशी का बोललेले आहेत मग भाविकांना तुम्ही घाबरवता का? भाविक 4 तास उभे आहे, मग त्यांना तुम्ही घाबरवता का?
घाबरत आमचा का समोर दादांना?
मग डायरेक्ट तुम्ही बोलता सकाळसाठी आहे, याला काय अर्थ आहे? तुम्ही डायरेक्ट सांगता की सकाळसाठी आहे, याला काय अर्थ आहे? मग
हे बाई, उभा आहे बाई, ह्यो जास्त बोलत होता. आता तोंड त्या बाजू पण दात काढते बा हसले दुसरा.
जिथपर्यंत आता भाविकांना लाडू भेटणार नाही आपण इथेच उभे आहोत, बघूया काय करते.
300 300 पहिला दिले तुम्ही, आमच्या समोर दिलेला आहे तुम्ही पहिला. तुम्ही आमच्या समोर दिलेला आहे, आमच्या समोर दिलेला आहे पहिला.
आता केवढे लाडू दिले?
आता केवढे लाडू दिले?
हा जास्त बोलत होता हो, उभा आहे तो.
एक एक युट्यूब घे. याच्या अगोदर दिलेले आहे तुम्ही, पाहिजे तेवढे दिलेले आहेत. घेणार ना, लाईन हलणार नाही तर लाईन हलणार नाही. नाही नाही थांबा, हलणार नाही. हे मनमर्जी कारभार आहे. नाही नाही, हे करा. याच्या अगोदर पण दिलेले आहेत. यांना बोललं म्हणून हे केले, ते लोक हे करतात. नाही नाही थांबा, हे करून काही नाही, हलणारच नाही लाईन, तर लाईन हलणार नाही. पाहिजे तेवढे दिलेले आहेत.
काय काय
ओ तुम्हाला मी उलट बोललो म्हणून.
काय बोलता? हा, आणि जे बाकीचे कॅरेट भरलेत ते
ते नाही, मला माहित नाही, ते माझे कॅरेट राहिले. मी एवढे दिले तुम्हाला
काय बोलताय? बाकीचे जे कॅरेट राहिले त्याचं काय?
ते सकाळचे आहेत, ते आहेत, ते तीन आहेत, ते सकाळी उतरले, ते सकाळचे आहेत, ते सकाळचे आहेत, शिपवल्यांचे आहेत.
हा, आता जे उतरले ते 3 कॅरेट आहेत आणि बाकीचे जे उरलेत ते सकाळचे आहेत.
तर आपले नाही का, आपले राहिलेले आपले 28 कॅरेट आलते, 28 कॅरेट मध्ये राहिले 3 कॅरेट.
टाकायचं कोणासाठी? भाविकांसाठी ना?
आणि
त्याच्यातले मी तुम्हाला मी 2-2 देऊ शकतो,
प्रत्येकाला.
प्रत्येकाला 2-2 देऊ शकतो
आणि आता जेवढी लाईन झाली तुम्हाला वाटते का प्रत्येकाला 2 देऊन तरी पुरणार आहेत?
पूर्ण. 300 याच्यात आहे ना, 200 लाडू आहेत एका ह्याच्यात,
3 कॅरेट होतील का?
हा, एका ह्याच्यात 200 लाडू आहेत.
200 लाडू आहेत त्याच्यात,
तुम्ही लाईन बघितले की ते याच्यात गेले?
सगळ्यांना पुरते, पुरते सगळ्यांना.
मग कधीपासून तेवढे
मी काय बोलतो दादा, कमीत कमी 5 तरी लाडू द्या, जेणे एवढे.
दादा तुम्ही ऐका, तुम्ही स्वतः बघा, एक जणाला 5 दिले, टॉर्च
कंप्लीट नाही पाहिजे तर बघ मला लाव.
हा,
नाही तुमच्या नाही, तुम्हाला नाही इथे ना उठा बशा करायला लावू तर बघ मी.
बंद कर, टॉर्च बंद कर, मी दिसतो त्या क्लिअर, काय विषय नाही. एक जणाला 5 दिले तर लाडू यातले किती जणांना पुरणार आहेत? ह्याच्यातले एक जणाला 5 दिले.
हे बघ मिलिटरीवाल्यांना मेन आहे ना, त्याला बघ तू बघ.
अरे थांबा थांबा थांबा. मी काय बोलतो,
2 मिनिट दादा, हॅलो ऐका, हे काय आमच्या घरचं पण नाही हा, हे ट्रस्टीचं.
अरे दादा
आम्हाला तुम्हाला द्यायचं म्हणजे काय
याच्या अगोदर दिलेलं आहे तुम्ही,
दादा दादा बरोबर.
काय काय तुमचं काय झालं?
तुमचं आमचं झालं म्हणून हे केलं तुम्ही.
म्हणजे तुम्ही काय बाहेर नाही आलात ना, आम्हाला सगळे सारखे आहेत ना.
अरे दादा मी काय बोलतो, बरोबर आहे त्यांचं, ठीक आहे
सारखे कुठे सारखे नाही मिळत तू.
हा
ठीक आहे. मी काय बोलतो, आता एवढे भाविक उभे आहेत ना, प्रत्येकाला 5 लाडू तेवढी द्या.
तुम्ही आतमध्ये या, हित्त बसा, 2 मिनिटं हित्त बसा माझ्या जागेवर.
अरे
एक जणाला 5 द्या, कोण काय काय बोलतोय ते बघा.
अरे तुमच्या जागेवर मी तुम्ही हा
आम्हाला एक जणाचं ऐकायचं नाहीये, आम्हाला एक जणाचं ऐकणं, आम्हाला येणार ते बोलणार आहे.
हा
मी काय म्हणतो, तुम्ही इथे येऊन बसा, मी तुमच्या जागे बाहेर जाऊन उभा राहतो, पण तुम्ही बघा.
चाल, तुम्ही बघायची गोष्ट नाही. आता दादा एवढे कॅरेट आलेत ना, प्रत्येकाला 5 तरी लाडू द्या.
नाही, तुम्ही स्वतः बघा ना, स्वतः बघा ना. मी तुम्हाला काय सांगतोय, मी इथं माझ्या शिपचे आलते मला 28 कॅरेट, 28 कॅरेट आलते, त्याच्यात आले 3 कॅरेट, मी 3 कॅरेट वाटणार.
एवढे 4-4 तास लावून ते फक्त 2 लाडूसाठी उभे आहेत का? हा, मग बाकीचे आता कॅरेट दिले तर तुम्हाला काही अडचण आहे का?
हो मग आमचं नाही येत ना ते.
आता तुम्ही 500चे दिले त्याला मग भाविक 4 तास उभे राहून त्यांना दोन लाडूचे पॅकेट देणार.
मी तुम्हाला मी एवढे 2 लाडू देऊ शकतो.
5 मग द्या, 5 द्या, 5
होय, 15 दिले आता.
5 5 प्रत्येकाला 5 5.
पहिला कशाला दिले एवढे?
ठीक आहे, त्यांना आपण समजून घेऊ शकतो त्यांना.
माझं काहीच म्हणणं नाही, बरोबर आहे तुमचं, आहे ना तुमचं सगळं बरोबर. हा बोला ना.
आम्ही इथं कामाला आहे.
हा.
आम्हाला जे सांगितले ते आम्ही करणार आहे.
तुम्ही जेव्हा आरेराईवर उतरले ना त्याच्यानंतर आम्ही आरेराईवर उतरलो. आमचा आणि तुमचा काही संबंधच नाही. तुम्ही पण आमच्यासाठी सेम आहे, आम्ही पण तुमच्यासाठी सेम आहे. पण आता जर माणूस 4 तास लाईनीत उभा राहतो, तुम्हाला पण समजतंय का नाही?
त्यांना कसे त्यांनी दिले, आता कशाला तो तिकडे लपतो, तोंड दाखव हे करतो. इकडनं कसे दिले, आम्ही लाईनीला आम्हाला तिकडे उभं केलं ना.
प्रत्येकाला आता तुम्हाला
दिले माहिती आहे?
मग किती दिले?
किती दिले?
दोनच दिले.
हा मग?
काय भाषा मारतो?
किती दिले?
किती दिले?
अरे एक मिनिट, एक मिनिट. आता प्रत्येकाला 5 लाडू देताय ना? हा. आता आपण आवाज उठवल्यानंतर प्रत्येक भाविकाला 5-5 लाडू देण्यात आलेले आहेत. तर पहिला ते 2च देत होते, पण प्रत्येक आता आपण जेव्हा बोललो तेव्हा आपण 5 लाडू प्रत्येकाला देण्यात आलेले आहेत. त्याबद्दल दादा धन्यवाद. तुमचं नाव काय तुमचं? धन्यवाद.
घनश्याम साळवी.
तुम्ही आमच्या शब्दाचा मान राखला त्याबद्दल धन्यवाद.